बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची अपडेट समोर येते. Dr Shahina जैशच्या महिला विंगची प्रमुख आहे. डॉक्टर शाहिनावर महिला शाखा तयार करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. जैशच्या डॉक्टर शाहिनावर महिला भरती करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. जैशच्या महिला विंगसाठी भरतीची जबाबदारी डॉक्टर शाहिनावर सोपवण्यात आली होती. काल जम्मू काश्मीरमध्ये डॉक्टर शाहिनाला अटक करण्यात आली आहे. डॉक्टर शाहिनाच्या गाडीतून शस्त्र सुद्धा जप्त करण्यात आलं होतं. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिक माहिती या संदर्भात?
बिलकुल, ही जी भरती करण्यात आली होती, एकीकडे महिला ब्रिगेड जी आहे ती उभी केली जात होती आणि दुसरीकडे जे डॉक्टर ची टीम आहे इथले त्यांना दहशतवादामध्ये गुंतवलं जात होतं आणि ते मॉड्यूल जे आहे आता समोर आलेलं आहे. आता आणखीन याच्यामध्ये भारत सरकारकडून म्हणजे केंद्र सरकारकडून जे महत्वाची माहिती मिळते ती म्हणजेच की ऑपरेशन सिंदूर हा स्वल्पविराम होता, पूर्णविराम नव्हता. कारण तेव्हाच ठणकावून सांगितलं होतं भारताने की act of terror means act of war. त्यामुळे आता हे ऍक्ट ऑफ वॉर कशा पद्धतीने असणार आहे ते बघावं लागणार आहे. भारत आपलं युद्धाची घोषणा जी करणार आहे का हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण दहशतवादाच्या विरुद्ध भारत म्हणला होता की कोणते दहशतवादी कृत्य म्हणजेच की युद्ध असं समजलं जाईल. त्यामुळे आता हे पाहावं लागणार आहे. परंतु मी आता त्या ठिकाणी आहे की जिथे ही घटना घडली होती आणि तिथून काही पावलाच्या अंतरावरच हे चांदणी चौकचं मार्केट आहे. तिथे काही प्रमाणामध्ये हे मार्केट सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इथे चहा आणि त्याचबरोबर स्वीट्स दिले जात आहेत. काही दुकानं आहेत ज्वेलरीचे आणि कपड्याचे, ते सुद्धा ओपन करण्यात आलेले आहेत आणि इथे लोक आता जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे. आणि परंतु रस्ते जे आहेत ते अजूनही बंद आहेत. इथले कामगार जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर इथे आपल्याला हे दिसून येत आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय क्या नाम आपका?
बबलू कुमार, पंजाब से।
कहाँ से है? पंजाब से. यहाँ पे कैसे है मतलब?
सामान लेने आया।
अच्छा, क्या हुआ फिर सामान लेने आए?
अभी मार्केट बंद है।
मार्केट बंद है, कल की घटना की वजह से बंद है.
जी जी.
अच्छा, आप थे क्या तब?
नहीं नहीं, आज ही आया हूँ सुबह में.
कब से आप यहाँ पे काम कर रहे हैं?
हम हो गए 2 महीना हो गए.
2 महीना हो गए. ये घटना जब कल घटी थी तब कहाँ पे थे?
हम वहाँ मॉल पे थे.
मॉल पे थे. आपको आवाज आई थी?
हाँ, आवाज आई, चमक आई थी.
अच्छा, चमक आई थी. अच्छा, उसके बाद क्या हुआ? क्योंकि सामने ही ये लाल किला है.
वहाँ जाने नहीं दिया.
हमें जाने नहीं दिया था उधर. पहली बार जब हम जब निकले थे ना यहाँ से जॉब करके 6:45 बजे करीब, तो हमें जाने नहीं दिया था उधर. फिर हम घूम के गए थे इधर, सुबह बंद कर दिया था. आवाज तो कम से कम 300 मीटर तक आई थी.
अच्छा.
हाँ, आवाज तो इतना धमाका हुआ था कि 300 मीटर तक आई थी आवाज.
अच्छा, तो ये मार्केट पूरा बंद हो गया था रात में?
हाँ, नहीं, रात में तो वो तो आज 7:30 बजे तक मार्केट बंद हो जाती, क्लोज हो जाती पूरी.
अच्छा, आज फिर भी खुली नहीं है कुछ कुछ?
हाँ, कुछ मार्केट खुली है, कुछ मार्केट बंद है. जो अब आसपास के एरिया की मार्केट है वो बंद है सर.
क्या कहा पुलिस ने, क्या कहा?
अभी तो हमें से पुलिस वाले से कोई बात नहीं हुई, मगर ये मार्केट हमने देख रहे हैं अभी मार्केट बंद है. आगे आगे हमारी खुली है जिसमें हम
व्यापारियों ने कहा है कि बंद रखेंगे, कुछ लोगों के यहाँ पे मृत्यु हुई इसलिए.
हाँ, वही ये भी हो सकता है सर, इसी वजह से बंद कर रखा है अभी मार्केट कि काफी लोगों की मृत्यु हुई है, जैसे कुछ लोगों की 8-10 लोगों की. हाँ जी.
तो आपका भी काम पूरा नहीं हुआ अभी तक?
नहीं सर.
जो बाहेर से आए गए हे, जे बाहेरून आलेले आहेत ते इथे थांबलेले आहेत, अडकलेले आहेत आणि वेगवेगळ्या कामासाठी आलेले आहेत. पंजाबवरून आले होते, त्याचबरोबर इतर कामासाठी सुद्धा आले होते. मात्र त्यांना इथं अडकलेले आहेत, कारण रस्ता जो आहे तो अजूनही खुला केलेला नाहीये. हा रस्ता आपण समोर पाहतोय की रेड फोर्ट आहे, लाल किल्ला आहे, जिथे ही घटना घडली होती आणि त्याच्या आतमध्ये हे संपूर्ण मार्केट आहे. मार्केट परिसरामध्ये वर्दळ मात्र दिसून येते. इथले जे कामगार आहेत ते दिसून येतात आणि जे छोटे छोटे दुकान आहेत ते सुरू होत आहेत. दुकानावर काय परिणाम झाल्याचा आपल्याला इथे तरी काय बाकीचे दुकानं बंद आहेत, परंतु काही दुकानं जे आहेत ते सुरू असले दिसून आले. हे गेट जे आहे ते इतर वेळेस सुरू असतं, परंतु आता हे बंद करण्यात आलेलं आहे. मात्र काही ठराविक गोष्टीसाठी हे गेट जे आहे ते ओपन करण्यात येत आहे. इथे आपण पाहतो की समोसाचा हे स्टॉल आहे किंवा बाजूला सुद्धा कपड्याचं दुकान आहे. हे मात्र खुलं आहे इथे आणि हा संपूर्ण मार्केट परिसर आहे. कहाँ से है भाई साहब?
हम तो यहीं से ही आए हैं।
यहीं से है।
हाँ,
अच्छा, ये पूरा मार्केट आज बंद है क्या? बंद किया है ये?
अभी बंद ही है, बंद है।
अच्छा, आप कितने सालों से रहते हैं आप यहाँ पे?
Lajpat Rai market, new Lajpat Rai market. हम तो पैदा ही यहीं है।
अच्छा, ये घटना ऐसी यहाँ पे पहली बार घटी है या फिर पहली बार हुआ है?
हाँ, ये पहली बार है।
धमाका बहुत,
दिल्ली में तो कई बार हुई है, लेकिन यहाँ पहली बार।
अच्छा, धमाका बहुत बड़ा था यहाँ पे।
बड़ा आवाज कह रहे हैं बहुत थी।
अच्छा
बाकी ये बताएंगे, ये यहाँ की ड्यूटी है इनकी।
अच्छा, लेकिन व्यापारियों का क्या कहना है यहाँ पे?
ठीक है,
ये आज बंद रहेगा?
हाँ, ही बंद है।
आज पूरा बंद रहेगा? कुछ जगह पे खाने पीने के, हाँ,
ये खुला हुआ है, चांदनी चौक खुला हुआ है, वो बंद है। न्यू लाजपत राय मार्केट भागीरथ पैलेस वगैरह।
भागीरथ मार्केट बंद रहेगा. तर काही मार्केट जे आहेत ते बंद आहेत, परंतु हा चांदणी चौक जो परिसर आहे तो मात्र खुला असल्याचं दिसून आलेलं आहे. इथे काही लोकांशी जाणून घेत त्यांचं काय म्हणणं आहे. क्या नाम है आपका, कहाँ से?
हम यहीं थे चांदनी चौक से वैसे।
चांदनी चौक से. ओके, कल जब ये घटना होता है तो क्या इंस्ट्रक्शंस आए थे?
हम तो ऊपर थे दुकान पे, बहुत तेज धमाका हुआ था।
अच्छा, तो फिर आवाज आ गई थी या फिर क्या?
हाँ, आवाज आई थी पूरी, एक भगदड़ मच गई थी चारों तरफ।
अच्छा, लेकिन बाद में तो आज फिर सुबह इतनी देर 11
हाँ जी।
नक्कीच
बजे तक तो यहाँ पे कुछ नहीं था. अभी कुछ हद तक लोग बाहर निकल रहे हैं.
हाँ, अभी थोड़े।
नक्कीच रामराजे, या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर एक महत्वाची अपडेट, थोड्याच वेळात अमित शहांच्या निवासस्थानी बैठक सुरू होत आहे. लाल किल्ला परिसरातल्या स्फोटाबाबत ही महत्वाची बैठक पार पडणार आहे. उच्च सुरक्षा अधिकाऱ्यांसोबत महत्वाची बैठक अमित शहांची पार पडणार आहे आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. आताची महत्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. थोड्याच वेळात गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी महत्वाची बैठक पार पडणार आहे. काल झालेल्या स्फोटाबाबत उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत अमित शहा हे बातचीत करणार आहेत, त्या संदर्भातली माहिती घेणार आहेत.
दरम्यान दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणातील अपडेट्स. उमर मोहम्मद त्या गाडीत होता आणि त्याच्या दोन साथीदारांसह हल्ल्याची योजना आखली. सूत्रांच्या माहितीनुसार फरीदाबादमध्ये अटक झाल्यानंतर घाबरून उमर मोहम्मदनं हल्ल्याची योजना आखली आणि त्याच्या साथीदारांसह त्याने गाडीत डिटोनेटर ठेवलं आणि हे दहशतवादी कृत्य केलं. या हल्ल्यात NFO अर्थात अमोनियम नायट्रेट इंधन तेलाचा वापर करण्यात आलेला आहे. तर स्फोट झालेली कार उमरनं चालवली आणि त्याच्यासोबत त्याचे दोन साथीदार सुद्धा होते आणि त्यानेच या हल्ल्याची योजना आखली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.